जीएसटीवरचा अधिभारही रद्द केला जाणार आहे. केंद्राच्या या प्रस्तावाच्या पार्श्वभूमीवर कोणत्या वस्तू स्वस्त होऊ शकतात, ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहूया. वह्या, पुस्तकं, pencils, सायकली, 3 चाकांच्या सायकल्स, jam आणि fruit jelly, पॅक केलेली फळं आणि भाज्यांचा रस, नारळाचं पाणी, काही farsan असलेल्या गोष्टी, namkeen, अनेक औषधं आणि शस्त्रक्रियेची उपकरणं, glucometer, contact lenses, चष्मे, sprinklers आणि हार्वेस्टिंगच्या मशीन.